नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक भिंतीचं प्लास्टर करण्यासाठी टोटल खर्च किती येऊ शकतो, मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, लेबरसाठी किती खर्च येऊ शकतो, त्याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओच्या अगोदर एक आपण व्हिडिओ बनवला होता, त्या व्हिडिओमध्ये एक भिंत बांधण्यासाठी टोटल खर्च किती येऊ शकतो, मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, लेबरसाठी किती खर्च येऊ शकतो, तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, डायरेक्टली जाऊन बघू शकता. या व्हिडिओमध्ये फक्त एक भिंतीचं प्लास्टर करण्यासाठी टोटल किती खर्च येऊ शकतो त्याबद्दलची माहिती मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला एका भिंतीचा अंदाज आला टोटल किती खर्च येऊ शकतो, जर तुम्हाला दोन भिंतीचं प्लास्टर करायचं असेल, तीन भिंतीचं प्लास्टर करायचं असेल, चार भिंतीचं प्लास्टर करायचं असेल, एक तुम्ही टोटली अंदाज घेऊ शकता की किती खर्च येऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सर्वात आधी सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शनविषयी सर्व माहिती मिळत असते आणि त्याचबरोबर वास्तुशास्त्रविषयीसुद्धा माहिती मिळत असते, त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, एका भिंतीचं जे माप आहे आपण ते लांबीला दहा फूट आणि उंचीला दहा फूट, म्हणजे एक भिंत एका ब्रासची भिंत आहे, शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे आणि त्या भिंतीचं आपल्याला प्लास्टर करायचं आहे. तर सिमेंट किती लागणार आहे? सिमेंट साधारणतः दीड ते दोन बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. एका सिमेंट बॅगची किंमत आपण चारशे रुपये धरलेले आहे, दोन बॅगचे झाले सरासरी आठशे रुपये. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला प्लास्टर सँड लागणार आहे. प्लास्टर सँड किती लागणार आहे? दहा ते पंधरा सी एफ टीच्या आसपास लागणार आहे. तुम्हाला वाटेल दहा सी एफ टी का पंधरा सी एफ टी नेमकं? मित्रांनो, आता तुमचं जे बांधकाम आहे ते बांधकाम कसं आहे, बांधकाम जर व्यवस्थित असेल, लेवलमध्ये असेल तर मित्रांनो थोडंफार कमी जास्तसुद्धा लागू शकतं. त्यामुळेच आपण दहा सी एफ टी ते पंधरा सी एफ टी या दरम्यान तुम्हाला प्लास्टरची सँड लागणार आहे. आता प्लास्टर सँडचा आपण रेट ऐंशी रुपये पर सी एफ टी धरलेला आहे. आपल्याला लागणार आहे पंधरा सी एफ टीचे, पंधरा सी एफ टीचे ऐंशी रुपयाच्या रेटनुसार झाले बाराशे रुपये, म्हणजे आपल्याला प्लास्टर सँडसाठी बाराशे रुपये खर्च येणार आहे. त्यानंतरनं लेबर खर्च किती येणार आहे एक ब्रासची भिंत प्लास्टर करण्यासाठी, म्हणजे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत प्लास्टर करण्यासाठी. मित्रांनो, हा रेट प्रत्येक ठिकाणी वेगवेगळा असू शकतो. आता तुमच्या गावामध्ये प्लास्टरचा काय रेट चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. पण नॉर्मली प्लास्टरचा रेट वीस रुपये पर स्क्वेअर फूट ते पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. नॉर्मली आपण जास्तीत जास्त पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरूया. आता तुमच्या गावामध्ये रेट काय चालू आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. आपण उदाहरणासाठी एक पंचवीस रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपलं टोटल काम आहे शंभर स्क्वेअर फूटची एक भिंत आहे, तर शंभर स्क्वेअर फूटचं पंचवीस रुपयाच्या रेटनुसार झाले दोन हजार पाचशे रुपये. समजले मित्रांनो? सिमेंटचं आठशे रुपये, प्लास्टर सँडचं बाराशे रुपये आणि लेबर खर्च जे आहे प्लास्टरचं एक भिंतीचं प्लास्टर करण्यासाठी त्याचं दोन हजार पाचशे रुपये. या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर मित्रांनो एका भिंतीचा आपल्याला अंदाज येणार आहे. टोटल जर केली तर मित्रांनो चार हजार पाचशे रुपये खर्च येणार आहे एका भिंतीचं प्लास्टर करण्यासाठी. समजलं मित्रांनो, आता तुम्हाला किती भिंतीचं प्लास्टर करायचे आहे त्याप्रमाणे तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.